नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी विजेता शिव ठाकरे याने काही दिवसांपूर्वीच मुंबईतील गोरेगाव येथे नवीन घर खरेदी केलं होतं. आता त्याच्याबाबत एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शिव ठाकरे याच्या मुंबईतील घराला भीषण आग लागली असून या आगीमध्ये शिव ठाकरे याचे घर जळून खाक झाले आहे. सध्या त्याच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. या धक्कादायक प्रकारामुळे त्याच्या चाहत्यांना देखील मोठा धक्का बसला आहे. तसंच मिळालेल्या माहितीनुसार आग लागण्याच्या वेळी शिव ठाकरे आणि त्याचे कुटुंबीय घरामध्येच होते. अग्निशामक दलाने तातडीने उपचार केल्यामुळे शिव ठाकरे आणि त्यांचे संपूर्ण कुटुंबीय सुरक्षित आहे. या घटनेमध्ये कुटुंबातील कोणत्याही सदस्याला कोणतीही इजा झालेली नाही. ही अत्यंत दिलासा देणारी बातमी आहे. मात्र शिव ठाकरे यांच्या घरात लागलेल्या आगीमुळे त्यांचे फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ही माहिती समोर येताच चाहत्यांनी शिवविषयी चिंता व्यक्त केली आहे. तसेच त्याला काळजी घेण्याचा सल्ला देखील दिला आहे.